Hi hello, Shri Swami Samarth, good evening. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी मेघा सर्वांचं स्वागत करते. व्हिडिओमध्ये असं होतं आहे की व्हिडिओ जेव्हा मी शूट करते तेव्हा कोणी ना कोणी असतं आणि किंवा बाहेरचा एवढा आवाज येत असतो, त्यामुळे मला व्हिडिओमध्ये असं डायरेक्ट व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न करते मी, पण ते होत नाही माझ्याकडून, कारण की सगळा एक बाजूचा आवाज इकडचा तिकडचा सगळा व्हिडिओमध्ये ॲड होतो. त्यामुळं मग प्रत्येक व्हिडिओला मला एक्स्ट्रा साऊंड द्यावा लागतो आहे आणि हे डबल डबल काम होतं. मग जर एक्स्ट्रा साऊंड द्यायचा असेल तर मग तो व्हिडिओ इनशॉटला घ्या, तो एडिट करा, त्याला एक्स्ट्रा ऑडिओ द्या. ऑडिओ देण्यासाठी परत एक शांत जागा बघावी लागते किंवा घरात कोण नसेल तेव्हा ते करावं लागतं. दुपारच्या वेळी ऑडिओ म्हणजे मला आवाज द्यावा लागतो, कारण की दुपारी सगळं शांत असतं आजूबाजूला वातावरण, नाहीतर इकडं सुरूच असतं काही ना काहीतरी, भाजीवाला येतो, हे येतं, ते येतं, ओरडत असतात बाहेर. तर असो, इकडं संध्याकाळची माझी देवपूजा चाललेली आहे. संध्याकाळचे सव्वा सहा वाजले, बाहेर गेले होते त्यामुळे जरा उशीर झाला, नाही तर रोज सहालाच करते देवपूजा. म्हणजे देवपूजा म्हणजे संध्याकाळची जी दिवाबत्ती आहे ती करते मी. आणि मला एक सांगायचं होतं माझ्या यूट्यूब फॅमिलीला की माझे व्हिडिओ आत्ता परत कंटिन्यू सुरू होतील येण्यासाठी, यूट्यूबवरती टाकते मी. पण जे बघ बघणाऱ्यांची संख्या आहे ती खूप कमी झाली आहे सध्या, कारण की माझ्या यूट्यूब फॅम फॅमिली आत्ता मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये मला एवढे सपोर्ट करत होते, माझ्या व्हिडिओला शंभर क्रॉस व्ह्यूज जात होत्या आणि तेवढ्याच म्हणजे जे मला कंटिन्यू व्हिडिओ माझे बघत होते यूट्यूबचे, ते ती फॅमिली कंटिन्यू व्हिडिओ माझा प्रत्येक व्हिडिओ आला ना तर त्या ते माझा व्हिडिओ बघतच होते. प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या ठराविक म्हणजे ठराविक जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्या कमेंट्स पण येत होत्या मला, रोज यायच्या, प्रत्येक व्हिडिओला यायच्या आणि पॉझिटिव्ह चांगल्या कमेंट्स यायच्या. पण आत्ता मी परत जेव्हा सुरुवात केली आहे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी तर तेवढे व्ह्यूज पण मिळत नाही आहेत, तेवढे वॉच टाईम पण म्हणजे माझा वाढत नाही आहे. आणि जे लोकं माझा व्हिडिओ रेग्युलर बघत होते ते आत्ता माझा व्हिडिओ बघत नाहीत, कारण की ते लोकं मला व्हिडिओ बघितला की लगेच कमेंट करतात. तर त्यांच्यासाठी मी आज हा ब्लॉग करते आहे. तर प्लीज मला अजून एकदा तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमच्या सपोर्टची, तुमच्या मदतीची. आणि तुम्ही मला म्हणजे मला हे यूट्यूबमध्ये पुढे जाण्यासाठी तुमची साथ खूप महत्त्वाची, खूप मोलाची आहे. तर प्लीज पुन्हा व्हिडिओ बघायला सुरुवात करा. मी रेग्युलर व्हिडिओ टाकते. तुम्हाला माझे व्हिडिओ पंधरा पर्सेंट म्हणजे हंड्रेडमधून पंधरा वीस पर्सेंट तरी आवडत असतील म्हणून तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल, सबस्क्राईब केला असेल तर प्लीज व्हिडिओ बघा. तुमचा मौल्यवान वेळ काढून तुम्ही ह्याच्या आधी पण मला सपोर्ट केला आहे, असाच सपोर्ट आत्ता पण करा. माझी ही विनंती आहे माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. आत्ता पण मी ऑडिओ देते, पण बाहेर भाजीवाला ओरडतोय, पण जाऊ दे आता. तर प्लीज माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ बघा म्हणून. थोडा नाही पण जास्त, जास्ती नाही पण थोडासा वेळ काढून व्हिडिओ बघा. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा बघा. आणि सपोर्ट असाच जसा तुम्ही मला सुरुवातीपासून सपोर्ट केलात तसाच मला आत्ता पण सपोर्ट करा. तुमच्या मदतीची खूप गरज आहे मला सध्या. आणि ह्यात माझी चुकी आहे की मी कंटिन्युटी ठेवली नाही आहे म्हणून हे झालं. पण मला त्रास होत होता थोडासा, म्हणून मी थोडासा गॅप ठेवला होता. आणि आत्ता मला बरं वाटतं, म्हणजे माझं डोकं वगैरे दुखायचं पूर्णपणे राहिलेलं आहे. त्या त्यामुळं मग मी परत व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. यूट्यूबला माझे परत व्हिडिओ सुरू झालेले आहेत. पण मी कंटिन्यू करणार नाही आहे रोज रोज, कारण की रेग्युलर परत अजून जर जास्त मोबाईल यूज केला मी पहिल्यासारखा तर मग परत मला त्रास होईल. म्हणून मी थोडं हळूहळू हळू मोबाईल यूज करते. म्हणून मी आत्ता एक दिवस सोडून व्हिडिओ टाकते आहे. तर प्लीज my YouTube family मला सपोर्ट करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बघा आणि तुमचे छान छान कमेंट्स करा. कुठे मी चुकत असेल तर मला सांगा, सजेस्ट करा की असं नको असं कर म्हणून हक्काने सांगा. मी चेंजेस नक्की करेन काय चुकत असेल तर. आणि बऱ्याच गोष्टी चुकतात हे मला माहिती आहे, व्हिडिओची क्लॅरिटी किंवा बोलणं वगैरे, कारण एवढा मला कॉम्फ म्हणजे हे नाही आहे, कॉन्फिडन्स नाही आहे बोलण्याचा, पण मी ट्राय करते आहे. आत्तापर्यंत तुम्ही मला जसं सपोर्ट केलं तसं इथून पुढे पण करा, हीच विनंती आहे, रिक्वेस्ट आहे माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. तर चला अजून एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटेन. तोपर्यंत ह्या छोट्याशा व्हिडिओसोबत सर्वांना बाय बाय, गुड नाईट सर्वांना.